नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मागील 4 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक अनुषंगानं आज सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद गटनिहाय आरक्षणाची सोडत जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. या आरक्षण सोडतीमुळे अनेकांच्या आशेवर विरजण पडलं, तर इच्छुकांना लॉटरी लागली असंच म्हणावं लागेल. त्यामुळं अभी नाही तो कभी नाही असं म्हणत युवा नेते आता मैदानात उतरणार आहेत. आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीमुळे मागील निवडणुकीत गटाचं नेतृत्व केलेल्या बहुसंख्य सदस्यांना यावेळी दुसऱ्या गटामध्ये जाऊन निवडणूक लढवावी लागणार आहे. या अनुषंगानं उद्यापासून तयारी देखील सुरू होईल. आज जाहीर झालेल्या गटातील आरक्षण याप्रमाणे: जिंतूर तालुक्यातील वझूर बुद्रुक सर्वसाधारण, वाघी धानोरा नागरिकांचा मागास प्रवर्ग, सावंगी म्हाळसा अनुसूचित जाती, आडगाव बाजार अनुसूचित जमाती, भोगाव सर्वसाधारण, वरुड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चारठाणा सर्वसाधारण, बोरी आणि वस्सा सर्वसाधारण महिला, कौसडी सर्वसाधारण. परभणी तालुक्यातील झरी सर्वसाधारण, टाकळी बोबडे सर्वसाधारण महिला, टाकळी कुंभकर्ण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पेडगाव सर्वसाधारण, जांब नागरिकांचा मागास प्रवर्ग, पिंगळी अनुसूचित जाती महिला, शिंगणापूर आणि लोहगाव सर्वसाधारण, पोखर्णी सर्वसाधारण महिला आणि दैठणा या ठिकाणी सर्वसाधारण महिलांसाठी राखीव करण्यात आला आहे. मानवत तालुक्यातील कोल्हा आणि ताडबोरगाव सर्वसाधारण, केकरजवळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, रामपुरी बुद्रुक सर्वसाधारण महिला. सेलू तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक सर्वसाधारण, वालूर सर्वसाधारण महिला, खुपटा नागरिकांचा मागास प्रवर्ग, रवळगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि देऊळगाव गात सर्वसाधारण महिला. पाथरी तालुक्यातील हादरगाव बुद्रुक सर्वसाधारण, देवनांद्रा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कासापुरी सर्वसाधारण, बाभळगाव सर्वसाधारण महिला, लिंबा नागरिकांचा मागास प्रवर्ग. सोनपेठ तालुक्यातील शेळगाव या ठिकाणी सर्वसाधारण, नरवाडी सर्वसाधारण महिला, उकळी बुद्रुक अनुसूचित जाती महिला. पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर या ठिकाणी सर्वसाधारण, चोडावा अनुसूचित जाती, कावलगाव अनुसूचित जाती महिला, गौर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ताडकळस अनुसूचित जाती, वझूर नागरिकांचा मागास प्रवर्ग. पालम तालुक्यातील रावराजूर सर्वसाधारण महिला, पेठशिवणी नागरिकांचा मागास प्रवर्ग, चाटोरी अनुसूचित जाती, बनवस सर्वसाधारण.
गंगाखेड तालुक्यातील धारासूर आणि महातपुरी सर्वसाधारण महिला, मरडसगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, इसाद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, गुंजेगाव आणि कोदरी सर्वसाधारण महिला आणि राणी सावरगाव सर्वसाधारण याप्रमाणे आरक्षण सोडत आज करण्यात आले. जिंतूर तहसील कार्यालय या ठिकाणी पंचायत समितीमधील 20 निर्वाचक गणांचं आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी सेलू शैलेश लाहोटी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे, नायब तहसीलदार सुग्रीव मुंडे, प्रशांत राखे, सहाय्यक महसूल अधिकारी श्रीमती सुरेखा टाक आणि भारत लवाळे यांची उपस्थिती होती. ही सोडत प्रक्रिया दर्शन बाळू बोराडे या लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून पूर्ण करण्यात आली. यामध्ये वजूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोरवाडी सर्वसाधारण, वाघी धानोरा सर्वसाधारण महिला, भोसी सर्वसाधारण, सावंगी माळसा अनुसूचित जाती, अंबरवाडी सर्वसाधारण महिला, आडगाव बाजार सर्वसाधारण महिला, इटोली सर्वसाधारण महिला, भोगाव सर्वसाधारण, मांदनी सर्वसाधारण महिला, वरुड अनुसूचित जमाती, पुंगळा नागरिकांचा मागास प्रवर्ग, चारठाणा सर्वसाधारण, जाम बुद्रुक सर्वसाधारण महिला, बोरी अनुसूचित जाती महिला, वर्णा सर्वसाधारण, वस्सा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, दुधगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, कौसळी सर्वसाधारण आणि कोक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव करण्यात आला आहे. परभणी पंचायत समितीच्या 20 निर्वाचक गणासाठी आज सोडत उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांच्या आधिपत्याखाली करण्यात आली. यावेळी डॉक्टर संदीप राजपुरे यांची उपस्थिती होती. यामध्ये परभणी तालुक्यातील झरी या ठिकाणी सर्वसाधारण, साडेगाव सर्वसाधारण महिला, टाकळी बोबडे अनुसूचित जाती, नांदगाव खुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, टाकळी कुंभकर्ण आणि नांदापूर सर्वसाधारण, पेडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, आर्वी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जाम सर्वसाधारण, उमरी आणि पिंगळी अनुसूचित जाती महिला, आसोला सर्वसाधारण महिला, सिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण, लोहगाव सर्वसाधारण, उखळद सर्वसाधारण महिला, पोखर्णी नरसिंह नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब्रह्मपुरीतर्फे पाथरी सर्वसाधारण आणि दैठणा धसाडी या ठिकाणी सर्वसाधारण महिलांसाठी राखीव करण्यात आला आहे. या आरक्षण सोडत प्रसंगी नायब तहसीलदार सुनील कांबळे, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण, तांत्रिक सहाय्यक बाळासाहेब साळवे, पठाण वसीम अहमद खान, सय्यद शकील, पंकज शहाणे, आरोग्य अधिकारी संतोष लाटकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
गंगाखेड येथे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या आधिपत्याखाली पंचायत समिती गण आरक्षणाची सोडत पूर्ण करण्यात आली. यामध्ये धारासूर आणि मुळी सर्वसाधारण, महातपुरी सर्वसाधारण महिला, अकोली नागरिकांचा मागास प्रवर्ग, मरडसगाव सर्वसाधारण, मालेवाडी अनुसूचित जाती महिला, इसाद सर्वसाधारण, माखणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, गुंजेगाव आणि खंडाळी सर्वसाधारण महिला, कोदरी सर्वसाधारण महिला, बडवणी सर्वसाधारण, राणी सावरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि पिंपळदरी अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला आहे. पालम तालुक्यातील रावराजूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, फरकंडा सर्वसाधारण, पेठ शिवणी सर्वसाधारण महिला, पेठ पिंपळगाव अनुसूचित जाती महिला, चाटोरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आजमाबाद सर्वसाधारण महिला, बनवस आणि तांदूळवाडी सर्वसाधारणसाठी राखीव करण्यात आला आहे. आज जाहीर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षण सोडतीमुळे नेते आणि कार्यकर्ते आता नव्या जोमानं कामाला लागले आहेत. परभणी तालुक्यातील आसोला या ठिकाणी मातंग समाजाची स्मशानभूमी आहे. सर्वे नंबर 344मध्ये वहिवाटीची स्मशानभूमी असून गाव निर्मितीपासून या जागेवर मातंग समाज मयतावर अंत्यसंस्कार करत आलेला आहे आणि आजही करत आहे. शासनाच्या ग्रामीण भागात दहन आणि दफनभूमी व्यवस्था करणे अशा आशयाच्या शासन निर्णयानुसार स्मशानभूमीत पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने प्राधान्यक्रम दिलेला आहे. मात्र जिल्हा प्रशासनाकडून याची कोणतीही अंमलबजावणी ही झालेली नाही. त्यामुळे मातंग समाजाच्या व्यक्तीचे निधन झाल्यास गावातील इतर समाजातील नागरिकांचे भांडण होऊन तणावाची स्थिती निर्माण होते. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने मातंग स्मशानभूमीची महसुली अभिलेखात नोंद घ्यावी आणि हद्दखुणा करून द्याव्यात अशी मागणी प्रतिज्ञा संस्थेच्या वतीनं कॉम्रेड गणपत भिसे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, LD Kadam, Kishore Kamble, Siddhant Bhise, संविधान भिसे यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आणि ग्रामीण संघटनात्मक जिल्ह्याची महत्त्वपूर्ण बैठक सावली विश्रामगृह परभणी या ठिकाणी झाली. या बैठकीत पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी अभियान, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तसेच बूथ रचना या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यावेळी संघटन मंत्री संजय कौडगे, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार सुरेश वरपुडकर, विजय वरपुडकर, संतोष मुरकुटे, परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.